Ladakh प्रवास अजून सुरू आहे. भाग 7. ठरल्याप्रमाणे सकाळी 5:30ला आम्ही प्रवासासाठी तयार झालो. ट्रक आले. आम्ही सामान ट्रकमध्ये चढवलं. ज्योती असं त्या ट्रकवाल्याचं नाव. विनायक आणि परेश ज्योतीच्या ट्रकमध्ये बसले. हॉटेल मालकाचे आभार मानून आम्ही निघालो. आता आम्हाला ट्रकच्या जोडीने जायचं होतं. लेह श्रीनगर भागाची आम्हाला काहीच माहिती नव्हती. मूळ प्लॅनप्रमाणे आम्ही इथे येणारच नव्हतो. त्यामुळे आता सगळी भिस्त ज्योतीवरच होती. तो आणि त्याचे साथीदार ते थांबतील तिथे थांबायचं, ते सांगतील तसं करायचं. थोडं निर्धास्त होऊन निसर्गाचा आनंद घेत आम्ही निघालो होतो. पहिला मुक्काम पत्थरसाहेब गुरुद्वारा इथे झाला. लष्कराकडून याची देखभाल केली जाते. प्रसाद घेऊन आम्ही निघालो. शॉर्टकट घेतल्याने सिंधू आणि झंस्कार नद्यांचा संगम बघता नाही आला. आता या भागातून फिरताना भारताचं हे विविधतेने नटलेलं रूप वेड लावत होतं. मोहीम यशस्वी झाल्यामुळे मनावर काही दडपण नव्हतं. दुपारचे 3 वाजले असावेत. भूक लागली होती. खालसे गावात जेवायला थांबलो. धाब्यावर जेवण करून निघालो. आता सगळा वृक्ष भाग होता. घाटाचा रस्ता, सगळीकडे उजाड आणि वरती ऊन. आम्ही अगदी हैराण झालो होतो. अचानक एक वळण ओलांडलं आणि समोरच्या दृश्याने अवाक झालो. सूर्यप्रकाशात उजळून निघालेला विस्तीर्ण टापू नजरेत आला. चारही बाजूला सोनपिवळी माती आणि तसेच डोंगर पाहून आम्ही अवाक झालो. ही मूनलँडची जमीन, चंद्रावरच्या जमिनीशी साधर्म्य असलेली ही जमीन, उघडी बोडकी, झाडांचा मागमूसही नसलेली, त्यामुळे जैवविविधता नाही, पण मातीचे इतके विविध रंग या भागाला वैशिष्ट्यपूर्ण करतात.
आता गाड्या उताराला लागल्या. छोटंसं गाव आलं. थोडी विश्रांती आणि थोडा चहा झाला. लांबवर लामायरू मॉनेस्ट्री दिसत होती. पुन्हा पर्वतरांगा, पुन्हा रंगांची उधळण. पुढे वाखा गावात मुक्कामाला पोहोचलो. प्रचंड थंडी होती. ज्योतीनं डाळ भात केला आणि तिथल्या एका चाळीवजा उघड्या खोलीत झोपायची सोय करून दिली. पण झोपणार कशावर? त्यानं ब्लँकेट दिली होती तीच पांघरुणं. पाय पोटाशी घेऊन झोपलो. ज्योती ट्रकच्या केबिनमध्ये झोपला. सकाळी 5:30ला त्यांना आवाज दिला. हळूहळू कोवळं ऊन येऊ लागलं. निळ्या आकाशाच्या पार्श्वभूमीवर ही हिमशिखरं सोनेरी उन्हात न्हाऊन निघाली. एकामागोमाग रंग बदलणारा हा निसर्ग किती शिकवून जातो ना.
आता पाकव्याप्त काश्मीरजवळून आम्ही जात होतो. ऊन असलं तरी थंड हवेमुळे त्रास जाणवत नव्हता. सगळा निर्मनुष्य रस्ता, अवघड वळण वाटांचा रस्ता. पर्वतावरून वितळलेल्या बर्फाचं पाणी मध्येच रस्त्यावर येत होतं. तापत्या उन्हात पायाला थंडावा लागून प्रसन्न वाटत होतं. स्वच्छ पाण्यात चेहरा, हात, पाय धुवून सगळा शीण निघून गेला. आता जोजीला पासचा चढ सुरू झाला. एक संपलं की पुढचं वळण. किती वळणं पार केली खरंच माहिती नाही. कधी संपणार हा रस्ता? अचानक एक मोठं वळण घेतलं आणि समोरचा देखावाच बदलून गेला. वृक्ष प्रदेश संपला होता आणि समोर काश्मीरचं सौंदर्य दोन्ही हात पसरून आमच्या स्वागताला उभं होतं. हिमशिखरांच्या जोडीला उभे असलेले उंच उंच देवदार वृक्ष, खळखळते प्रवाह, सगळीकडे पसरलेली मुलायम हिरवाई, हवेतला सुखद गारवा. काश्मीरला पृथ्वीवरचा स्वर्ग का म्हणतात ते उमगलं. प्रवासाचा सारा शीण एका क्षणात निघून गेला. भारताची विविधता पुन्हा एकदा अचंबित करून गेली. सोनमर्ग जवळ आल्याचा बोर्ड दिसला. एरवी फक्त चित्रपटातून दिसणारा हा परिसर प्रत्यक्ष बघत होतो. काही दिवसांपूर्वी नकोसा झालेला हा भाग आता हवा हवासा वाटू लागला. हिमशिखरांची पर्वतराजी, खळाळत जाणारे प्रवाह, वर आकाशाची निळाई, उतारावरची छोटी छोटी घरं, दूरवर पसरलेली शेती आणि रस्त्याच्या दुतर्फा सफरचंदाची झाडं. काश्मीरचं हे सौंदर्य कुणालाही भुरळ पाडणारं होतं. आर्मी कॅम्प आला आणि आम्ही श्रीनगरच्या नागरी वस्तीत आल्याची खूण पटली. रस्त्यावर रहदारी नव्हती, कारण संचारबंदी. निमलष्करी दलाचे जवान जागोजागी दिसत होते. आम्ही ट्रकच्या जोडीनं निघालो होतो. एका बंद दाराजवळ ट्रक थांबला. खूप चौकशी झाल्यावर दार उघडलं गेलं आणि कडेकोट बंदोबस्त असलेल्या जागेत आम्ही आलो. 20 फूट उंच भिंती, त्यावर तारांचं कुंपण, अशी ती जागा. 9 वाजून गेले असावेत. भूक लागली होती, पण ताण जाणवत होता. ज्योती आणि इतरांबरोबर आम्हाला जेवायला दिलं. झोपायची सोय एका कोपऱ्यात केली. पाठ टेकली खरी, पण आता डोळ्यासमोर परतीची वाट दिसत होती. घराची ओढ लागली होती.
सकाळी जाग आली. मनालीला जीप सोडल्यावर ट्रक किंवा इतर वाहन होतं. भरवशाची माणसं भेटत होती. कालही ट्रक होताच बरोबर. पण आता पुढचा प्रवास आमचा आम्हालाच करावा लागणार होता. विनायक आणि परेशची सामानाबरोबर जम्मूपर्यंतची सोय करायची होती.
पुन्हा ज्योतीच मदतीला आला. त्याने एका ट्रकमध्ये विनायक आणि परेशची सामानासह व्यवस्था करून दिली. आम्ही किंवा ते दोघं जे आधी जम्मूला पोचतील त्यांनी माझ्या घरी मुंबईला फोन करून कुठे थांबलं आहे ते सांगायचं, म्हणजे बाकीचेही तिथेच भेटतील असं ठरलं आणि आम्ही निघालो. आता जायचं होतं पीर पंजाल पर्वतरांगांमधून जाणाऱ्या जवाहर टनेलमधून. हा आशियातला सगळ्यात मोठा बोगदा, पर्वताच्या पोटातून जाणारा 2.5 किलोमीटरचा बोगदा. लष्कराचे जवान रहदारी नियंत्रित करत होते. बोगद्यात वायुविजनाची सोय नसल्याने एका ठराविक वेळी वाहने जात असत, कारण वाहनांच्या धुराने टनेल भरून जात असे. त्यामुळे थांबत थांबत वाहनं जात असत. ट्रक जात असल्याने आम्हाला थांबावं लागलं. मग आम्ही निघालो. विलास आणि मी एका गाडीवर, मग नरेंद्र आणि पराग आणि सगळ्यात शेवटी अनिल. परेश आणि विनायक ट्रकबरोबर गेले होते. आम्ही निघालो. बोगद्यात साधारण अर्धा किलोमीटर गेलो असू. आतमध्ये काळोख होता. वरून पाणी टपकत होतं. पुढे गेलेल्या गाड्यांनी सोडलेला धूर आतमध्ये कोंडून राहिला होता. डोळे उघडे असूनही काही दिसत नव्हतं. आता धुराचा त्रास जाणवू लागला आणि अचानक आमची गाडी चिखलात फसली, फिरली आणि घसरून पडली. एका बाजूला विलास आणि दुसरीकडे मी फेकला गेलो. मागून येणाऱ्या नरेंद्रला काही कळायच्या आत त्याची गाडी आमच्या गाडीवर आदळली आणि त्याच्या गाडीचं चाक माझ्या पायावर चढलं. आता पुढची अनिलची गाडी यायच्या आत उठायलाच हवं होतं, नाहीतर तो सुद्धा आमच्यावर आदळला असता. तसाच उठलो. गाड्या बाजूला घेण्याचा प्रयत्न करणार तोच लक्षात आलं की विलासची काहीच हालचाल दिसत नाहीये. नरेंद्रची गाडी उचलली, सुरू करायचा प्रयत्न केला तर नशिबानं सुरू झाली. ती कडेला घेतली. मग विलासकडे गेलो तर तो बेशुद्ध पडला होता. तितक्यात अनिल आला. रस्त्यात मध्ये उभं राहून मी गाड्या थांबवण्याचा प्रयत्न करू लागलो. एक ट्रक रोरावत आला आणि वेग कमीही न करता, न थांबता तसाच निघून गेला. कोंडलेला धूर, अशुद्ध हवा, बोगद्यात थांबणं धोकादायक होतं. विलासची गाडी चालू करायचा प्रयत्न केला, पण तिचा गिअरच पडत नव्हता. लवकर काहीतरी करणं आवश्यक होतं. मी अनिलला मागं जाऊन जवानांना कल्पना द्यायला सांगितलं. तो पुन्हा मागे गेला. अंधाराने विलास किती जखमी झालाय, काय झालंय काहीच कळत नव्हतं. त्याला हाका मारत होतो, पण तो काहीच रिस्पॉन्स देत नव्हता.
एक एक क्षण महत्त्वाचा होता. आमची परीक्षा अजून संपली नव्हती तर. कानांचे दडे बसायला लागले. डोकं बधीर झालं. आमचीही शुद्ध हरपते की काय असं वाटू लागलं. धीर सुटत चालला होता. घुसमट वाढत होती. लष्कराच्या मदतीची आम्ही वाट बघत होतो. लांबून एक जीप येताना दिसली. आमच्या मदतीसाठीच आली होती ती. त्यात आमच्या गाड्या चढवल्या. आम्हीही बसलो. जीपने आम्ही परत मागे आलो. एकमेकांचे हात घट्ट धरून बसलो होतो. मोकळ्या हवेत आल्यावर बरं वाटलं. तोंडावर पाणी मारून विलासला भानावर आणायचा प्रयत्न केला. थोड्या वेळाने तो शुद्धीवर आला तसा आमचा जीव भांड्यात पडला. हेल्मेटमुळं त्याला फारसं लागलं नव्हतं.
थोडा वेळ थांबून कॉफी घेतल्यावर आम्हाला हुशारी वाटू लागली. धक्क्यातून सावरायला अजून वेळ देणं परवडणारं नव्हतं. बाईक्स जेमतेम चालू होत्या, पण आता पुन्हा त्या बोगद्यातून जाण्याचा धीर होत नव्हता. पण दुसरा मार्गही नव्हता. तशाच गाड्यांना पुन्हा किक मारल्या आणि देवाचं नाव घेऊन निघालो. एकदा बुडता बुडता वाचलेला माणूस पुन्हा त्याच पाण्यात कशी उडी मारेल? कोण त्या कृष्णविवरात पुन्हा जाणार? जीपनी आम्हाला बोगद्याबाहेर नेण्याची विनंती आम्ही जवानांना केली, पण ते शक्य नसल्याचं त्यांनी सांगितलं. आम्ही आत गेलो आणि पुन्हा अपघात झाला तर? मागून येणाऱ्या ट्रकखाली आलो तर? एकदा वाचलो, पण दरवेळी दैव थोडीच इतकं बलवत्तर असणार होतं. काय करावं? यावर उपाय काय? काहीच सुचेना. शेवटी पुन्हा निघालो. आता मी आणि विलास सगळ्यात पुढं, मग नरेंद्र आणि पराग आणि शेवटी अनिल असं निघालो. पुन्हा काळोख, पुन्हा धूर, पुन्हा तीच घुसमट. वाहनं सोडू नका असं सांगून निघालो होतो तरी एक ट्रक आलाच. तो ट्रक जसा जवळजवळ येऊ लागला तसे घाबरलो, पण समोर अंधुक उजेड दिसला आणि बोगदा संपत आल्याची जाणीव झाली. अखेर जीवावरच्या संकटातून आमची सुटका झाली होती. आम्ही सुखरूप बोगद्याबाहेर आलो. आता गाड्या आधी रस्त्याच्या कडेला लावल्या. मोकळ्या हवेत श्वास घेतला. देवाचे आभार मानले. मनालीत सुरू झालेला मृत्यूगोलाचा प्रवास अजून संपला नव्हता. एखाद्या भयपटात देखील एवढ्या घटना घडल्या नसतील. ठरल्यापेक्षा जास्त वेळ लागल्यानं विनायक, परेश आणि सामानाचा ट्रक पुढे गेले होते. आता अंधार पडायच्या आधी जम्मू गाठलं पाहिजे हे जाणवलं.
जवाहर टनेलमधल्या त्या अपघातात माझा बूट पार तुटला होता. नशिबानं पाय तरी वाचला होता. मी दुसराही बूट टाकून दिला आणि तसंच गाडी चालवत पटनी टॉपपर्यंत आलो. तिथं चप्पल विकत घेतली आणि मग निघालो.
संध्याकाळ होता होता जम्मूला पोचलो. आता आधी परेश आणि विनायकला शोधायचं होतं. त्यासाठी ठरल्याप्रमाणे घरी कॉल केला. अधीरपणे माईने फोन घेतला. आम्ही जम्मूत पोचल्याचं सांगितलं आणि परेश आणि विनायक कुठे आहेत तो पत्ता विचारला. जम्मूच्या ट्रक अड्ड्यावर परेश आणि विनायक होते. आज आमची खरी परीक्षा होती. 3 बाईक्स, 7 माणसं, सामान, अनोळखी भाग आणि खिशात दमडाही नाही. आता कुठे जाणार, रात्र कुठे काढणार, खाणार काय? आत्तापर्यंत सुदैवानं भली माणसं भेटली होती, ट्रकवाले होते. पण आज ट्रकवाल्यांमुळे दारच्यापासून जम्मूपर्यंत अन्न आणि निवारा मोफत झाला होता. प्रवासही मोफत झाला होता. आज आता शारीरिक, मानसिक आणि आर्थिक सगळीच शक्ती संपली होती. आम्हाला अगदी अनाथ पोरकं वाटू लागलं होतं. इथं ना कुणाची ओळख ना कुणाचा आधार. तसेच निघालो. एका छोट्या हॉटेलमध्ये गेलो. आंघोळी आटोपल्या. प्रचंड भूक लागली होती, पण खिशात पैसे नसताना खाण्याचा धीर होत नव्हता. शेवटी हिय्या करून त्या हॉटेलवाल्याला सगळं सांगायचं ठरवलं. परकं गाव आणि अनोळखी हॉटेलवाला. आमची मोहीम मनाली ते जम्मू प्रवासाची सारी चित्तरकथा त्याला ऐकवली. जवळ पेट्रोलचेच काय, पण खाण्यापुरतेही पैसे नसल्याचं सांगितलं. तो भला माणूस निघाला. पैसे नसले तरी बाईक्स, गळ्यातली सोन्याची चेन, अंगठी असं देऊ शकतो हेही त्याला सांगितलं. यातलं काहीही घेऊन बिल चुकतं करून राहिलेले पैसे परत द्यायला सांगितले. म्हणजे मुंबईपर्यंत जाण्याची सोय होणार होती. पण त्यांना आधी जेवून घ्यायला सांगितलं. मनावरचा ताण हलका झाला. माणसातला माणूस जागा असल्याची खूण पटली.
जेवणखाण आणि राहण्या झोपण्याचा प्रश्न तर सुटला. मी त्या हॉटेल मालकाशी बोलू लागलो. गाड्या चालवत नेण्यापेक्षा रेल्वेनं नेणं सोयीचं होतं. त्या मालकानं रेल्वेची तिकीटं काढून देण्याची तयारी दाखवली. त्यामुळे गाड्या नरेंद्र, विलास, परेश आणि अनिल यांनी रेल्वेनी पुढे जावं असं ठरलं आणि मी, पराग आणि विनायक मनालीला जाऊन आमचं राहिलेलं सामान घेऊन मग येऊ असं ठरलं. त्या रात्री खूप दिवसांनी शांत झोप लागली. सकाळी उठल्यावर बांधाबांध केली. चहा नाश्ता होतो तोपर्यंत हॉटेलवाल्यानं जम्मू तावीची पुण्यापर्यंतची तिकीटं हातात ठेवली. याच गाडीनं जाऊन आम्ही पठाणकोटला उतरून मनालीला जाणार होतो. पण खिशात मनालीला जाण्याइतके पैसे नव्हते. हॉटेलवाल्यानं हातात पैसेही ठेवले. तो चेन, अंगठी काहीच घ्यायला तयार नव्हता. खूप सांगितल्यावर एका कागदावर सगळा हिशोब लिहून दिला आणि घरी पोहोचल्यावर पैसे पाठवू असं सांगून निघालो. पठाणकोटला मी, पराग आणि विनायक उतरलो आणि बाकीचे पुढे गेले.
पठाणकोट बस स्टँडवरून मनालीची बस घेतली. रस्ते पार वाहून गेले होते, ते अजूनही झाले नव्हते. पठाणकोट ते मनाली असा आम्हाला एक पूर्ण दिवस लागला. पुन्हा एक रात्र बस स्टँडवर काढली. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मनालीत आलो. आता रमेश ठाकूर यांना शोधायचं होतं, पण बसमधून उतरताच ते स्वतःच समोर दिसले. त्यांच्या डोळ्यात आश्चर्य आणि पाणीही होतं. 15 दिवसापूर्वीच्या ढगफुटीच्या बातम्या त्यांना समजल्या होत्या. आमचा काहीच कॉन्टॅक्ट नव्हता, काहीच समजायला मार्ग नव्हता. त्यामुळे आम्हाला बघताच त्यांना आसू आवरेनात. राजू आणि फोटोग्राफर आणि जीप हे अजूनही आले नव्हते.
दुसऱ्या दिवशी सामान घेऊन मनाली सोडली, दिल्ली गाठली. खासदार मोहन रावले आणि पंतप्रधानांची भेट घेतली. सगळ्या संकटांवर मात करून आल्याबद्दल त्यांनी आमचं अभिनंदन केलं. आता मात्र या कशातच लक्ष लागत नव्हतं. घर, माई, सगळी माणसं डोळ्यासमोर येत होती. खासदार मोहन रावलेंनी तिकीटं काढून दिली आणि आम्ही निघालो. इकडे जम्मू तवीने निघालेल्या मंडळींचं पुण्यात येताच ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत मिरवणूक काढत स्वागत केलं गेलं. विलास, अनिल आणि परेश मुंबईला परतले. परेश माझ्याच चाळीतला. तो आला पण मी नाही. माई पुन्हा घाबरली. सामान घेऊन मी येतोय असं परेशने सांगितलं, पण माईला ते खरं वाटेना. काहीतरी बरं वाईट झालं म्हणून परेश पुढे येऊन तिची समजूत घालायला आला असंच ती समजत राहिली. तिचे डोळे रडून रडून सुजले. ती काही खाईना. परेश आला त्यालाही आता 2 दिवस होऊन गेले होते. आता मात्र तिचा धीर सुटत चालला. मनात प्रचंड घालमेल चालू असतानाच मी हाक मारली, माई, माई, मी आलोय. आणि जीवाशिवाची भेट घडली.